नमस्कार मित्रांनो, मी आहे ॲडव्होकेट माधव आणि तुम्ही पाहत आहात kayda vision. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत ज्याच्यावर समाज बोलत नाही, कायदा स्पष्ट सांगत नाही आणि ज्याला खरा त्रास सहन करावा लागतो तो म्हणजे पत्नी पीडित पती. महिलेच्या बाजूने कायदे म्हणजे सुडाचं हत्यार नाही किंवा पुरुषावर प्रेशर टाकण्याचं टेक्निक सुद्धा नाही. ज्या महिलेवर खरोखर अन्याय झालाय त्याच्यासाठी कायदे खूप चांगले आहेत, खूप म्हणजे खूप चांगले आहेत. खऱ्या पीडितांसाठी असलेच पाहिजे, खऱ्या पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे, त्याच्यासाठी कायदे आहेत. परंतु सर्रास महिलांच्या बाजूने कायदे आहेत याचा मिसयूज होताना दिसतोय. आजची गोष्ट आहे एका अशाच पुरुषाची ज्याच्यावर पत्नीने खोटे आरोप केले, केसेस दाखल केल्या आणि त्याचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त केलंय. अतुल सुभाष ही केस सगळ्यांना माहिती आहे आणि असे अतुल सुभाष हे आपल्या देशामध्ये कितीतरी आहेत, हजारोच्या लाखोच्या संख्येने आहेत. पत्नीपासून होणाऱ्या त्रासाला कंटाळले आहेत, पत्नीपासून होणाऱ्या जाचाला कंटाळले आहेत, वैतागले आहेत. अनेकांनी आत्महत्या केलेल्या आहेत, अनेक आत्महत्या होत आहेत. पुरुष सहनशील आहेत, पण सहनशक्तीलाही काही मर्यादा असतात ना. जेव्हा त्या मर्यादा ओलांडल्या जातात तेव्हा ते व्यक्त होऊ शकत नाहीत, मदत मागू शकत नाहीत आणि हळूहळू स्वतःमध्येच ते गडप होत जातात. काही जण या वेदनेतून बाहेर पडण्याचा मार्ग न सापडल्यामुळं आत्महत्येसारखा टोकाचा निर्णय घेतात. ही एक समाजाची अत्यंत वेदनादायक आणि गंभीर बाब आहे. पण प्रश्न असा आहे की पुरुषाकडे कायदेशीर काही पर्याय आहेत का? कायदा फक्त का कायदा फक्त महिलांसाठीच आहे का? आज संपूर्ण सत्य, कायदा आणि पत्नी पीडित पुरुषांसाठी काय उपाय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. खरी गोष्ट ही आहे की राहुल, ज्याचं नाव बदललं आहे, राहुलचं लग्न झालं. सुरुवातीचे काही दिवस, काही महिने ठीकठाक चालू होतं, पण हळूहळू सतत वाद, अपमान, खोटे आरोप, सासरच्यांचा हस्तक्षेप आणि मुलीच्या माहेरच्यांचा जास्तीत जास्त संसारात होणाऱ्या हस्तक्षेपामुळे एक दिवस पत्नी माहेरी निघून गेली. काही दिवसातच चारशे अठ्ठ्याण्णव A, I P C, Domestic Violence Act, एकशे पंचवीस सीआरपीसी, मेंटेनन्स, मुलाचा ताबा, कस्टडी. राहुल आणि त्याच्या आई वडिलांवर एका पाठोपाठ केस केसेस. राहुलची नोकरी गेली, समाजाने दोषी ठरवलं आणि सामाजिक, मानसिक, आर्थिक त्रास असह्य झाला. ही एकच गोष्ट नाही तर हजारो लाखो पुरुषांची वास्तव परिस्थिती आहे. सध्याच्या परिस्थितीत काही वेळा स्त्रियाच्या वागणुकीतून पुरुषांनाही घराच्या चौकटीत मानसिक, शारीरिक, भावनिक छळ सहन करावा लागत आहे. हा छळ शारीरिक नसला तरी तो तितकाच खोलवर जखमा देणारा असतो. अशा वातावरणात पुरुषाची प्रगती थांबते, त्याचं खच्चीकरण होतं, आत्मविश्वास ढासळतो आणि या सततच्या मानसिक ताणामुळे तो अनेक आजारांना बळी पडतो. समाज म्हणतो पुरुष रडत नाही, पुरुषावर अन्याय होऊ शकत नाही, बायको नेहमी खरोखरच खरोखरीची असते, तिची काही चूक नसते. हा समाजातील फार मोठा गैरसमज आहे. पण न्यायालय, ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने अनेक वेळा मान्य केलंय की चारशे अठ्ठ्याण्णव ए आणि डीव्ही ऍक्टचा गैरवापर होतोय, खोट्या केसेस केल्या जातात. आपल्याला माहित आहे की महिलांकडून कोणत्या केसेस केल्या जातात, तर त्याच्या त्याच्यामध्ये सर्वसामान्यपणे I P C चारशे अठ्ठ्याण्णव क्रूरता ही क्रूर कारवाई केली जाते. आता नवीन कायद्यामध्ये कलम पंच्याऐंशी ने ती जागा घेतली. त्याच्यानंतर डोमेस्टिक व्हायलन्सची केस आहे, घरगुती हिंसाचार, याला डीव्ही म्हणतात. एकशे पंचवीस सीआरपीसी, नवीन एकशे चौवेचाळीस याच्यामध्ये पोटगी मागितली जाते. पत्नी स्वतः कमवत असेल किंवा कारण नसताना वेगळे राहत असेल तरी मेंटेनन्स. मुलं बाळ असतील तर मुलाचा ताबा, कस्टडी, मुलाचं वेलफेअर हे सर्वात महत्वाचं असतं. वडीलही बाळाची कस्टडी मागू शकतात. त्याच्यामुळं पुरुषांनी आत्महत्या करायची गरज नाही, बिलकुल घाबरायचं नाही. पुरुषांना उपलब्ध कायदेशीर काही पर्याय आहेत, त्याचा फायदा घेऊ शकता. ऑनरेबल सुप्रीम कोर्टातली राजेश शर्माची केस खूप महत्वाची ठरते, जो भारतीय दंड संहिता आयपीसीची धारा चारशे अठ्ठ्याण्णव, नवीन कलम पंच्याऐंशी क्रूरता आणि दहेज उत्पीडन या दुरुपयोगाविषयी आहे. Rajesh Sharma versus state of U P या जजमेंटचा नक्की पत्नी पीडित व्यक्तीला त्याचा फायदा घेता येतो, पण केस ही खोटी असली पाहिजे. खोट्या केसेससाठी चारशे ब्याऐंशी सीआरपीसी क्वॉशिंग हा हायकोर्टात जाता येतं. नवीन कायद्यानुसार जे कलम बदललेला आहे त्याच्यानुसार फायदा घेता येतो. खोटे आरोप, डिफामेशन, अशा परिस्थितीमध्ये अनेक पुरुष आधाराच्या शोधात बाहेर भटकत राहतात. काही चुकीच्या वाटेने जातात तर काही स्वतःला पूर्णपणे कोंडून घेऊन टाकतात, शांतपणे जगत राहतात. त्यांच्या मनावर झालेला हा आघात इतका तीव्र असतो की त्यातून बाहेर पडण्यासाठीचे पर्याय त्यांना दिसेनासे होतात. अशा परिस्थितीत घाबरून जाण्याची गरज नाही. सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर, कॉल रेकॉर्ड्सवर इत्यादीवर राग व्यक्त करू नका. पुरावे जमा करा. Medical paper, C C T V, witness हे पतीच्या बाजूने पुरावे असे जमा करा. तुमच्या जवळचा अनुभवी वकील घ्या. काउंटर केसची स्ट्रॅटेजी ठरवा. कोर्टात शांत आणि कायदेशीर लढा द्या. कायदेशीर बाजूने कायदेशीर लढा देणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी आत्महत्या हा उपाय नाही. कायदा लांब नाही पण बंद सुद्धा नाही. आज भारतात राष्ट्रीय महिला आयोग आहे, पण पुरुषासाठी सुद्धा स्वतंत्र आयोग असला पाहिजे. म्हणून National Commission for Men Bill दोन हजार पंचवीस ही गरज आहे आणि तो येऊ घातलाय, लवकरच येईल अशी आशा करूया. पुरुष हा पीडित आहे, त्याच्यासाठी न्याय हा ते असला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ कोणाच्या विरोधात नाही, न्यायासाठी आहे. जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीचा कोणी पत्नी पीडित आणि खोट्या केसेसमध्ये गुंतलेला असेल, आत्महत्या करण्याच्या परिस्थितीत असेल, तर हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारा, कायदा जाणून घ्या, अन्यायाला घाबरू नका. धन्यवाद.